cricket या तुफान लोकप्रिय असलेल्या खेळात सध्या गाजत असलेला प्रकार म्हणजे ट्वेंटी ट्वेंटी. अवघ्या वीस ओव्हरमध्ये सामना संपून जातो. पण एखाद्या क्रिकेटपटूचा खरा कस पाहायचा असेल तर त्याला आजही कसोटी मालिकेला सामोरं जावं लागतं. कसोटी क्रिकेटमध्ये केलेले विक्रम विशेष गाजतात. असाच एक गाजलेला विक्रम bapu nadkarni या भारतीय गोलंदाजाच्या नावावर नोंदलेला आहे. आज bapu nadkarni यांच्या जन्मदिनानिमित्त जाणून घेऊया या महान खेळाडूविषयी. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहारच्या दिनविशेष सेगमेंटमध्ये आपलं स्वागत करते. रमेशचंद्र गंगाराम उर्फ bapu nadkarni यांचा जन्म चार एप्रिल एकोणीसशे तेहतीस मध्ये नाशिक इथं झाला. त्यांनी एकोणीसशे पंचावन्न मध्ये कसोटी क्रिकेटमध्ये डावखुरा गोलंदाज म्हणून पदार्पण केलं. ते एक हरहुन्नरी खेळाडू होते, पण क्रिकेटच्या इतिहासात त्यांच्या नावे एक भन्नाट विक्रम आहे जो अद्याप मोडलेला नाही. तो म्हणजे गोलंदाजी करताना सलग एकशे एकतीस चेंडू निर्धाव म्हणजे मेडन देण्याचा. हे प्रावीण्य त्यांना सहज मिळालं नव्हतं. गोलंदाजी अचूक होण्यासाठी ते धावपट्टीवर नाणं ठेवून त्यावर चेंडू टाकायचे. त्यामुळे त्यांची गोलंदाजी आणखी बहरत गेली. एकोणीसशे साठ एकसष्ट मध्ये पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यात बापूंनी बत्तीस षटकं गोलंदाजी केली. त्यातली चोवीस षटकं ही मेडन ओव्हर झाली होती. या दरम्यान पाकिस्तानला फक्त तेवीस धावा करता आल्या होत्या. याच कसोटी मालिकेतल्या पुढच्या सामन्यात त्यांनी चौतीस षटकांपैकी चोवीस मेडन दिली होती. त्यानंतर इंग्लंड विरुद्धच्या सामन्यात तर बापूंनी कमालच केली. त्यांनी या कसोटी सामन्यात एकशे एकतीस चेंडू फेकले, पण त्यातल्या एकाही चेंडूवर इंग्लंडच्या फलंदाजाला धाव काढता आली नाही. या खोलीत त्यांनी बत्तीस षटकांमध्ये चोवीस षटकं मेडन ओव्हर टाकली होती. त्यातही सलग एकवीस षटकं निर्धाव गेली होती आणि उरलेल्या षटकात इंग्लंडला फक्त पाचच धावा करता आल्या होत्या. अशा या हरहुन्नरी क्रिकेटवीराचं दोन हजार वीस मध्ये निधन झालं. त्यांच्या या कर्तृत्वाला मानाचा मुजरा.